Kailasnagar परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांची सध्या कत्तल सुरू आहे. वन विभागाकडून ही झाडं तोडण्याची अनुमती मिळाली असं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सांगितलं जात आहे. वन विभागानं रस्त्याच्या कडेची झाडं तोडताना काही कंडिशनवर परवानगी दिली असणार. झाडं तोडल्यानंतर नवीन झाडाची लागवड करावी अशा प्रकारच्या सूचनाही वन खात्याकडून असणार. परंतु झाडं तोडण्यापुरतं सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार या सगळ्या गोष्टीला हो हो म्हणतात आणि नंतर मात्र नवीन झाडांची लागवड होतेच असं नाही. नवीन झाडं लावलीत का हे ना वन विभाग बघत ना सार्वजनिक बांधकाम विभाग बघत. झाडं तोडताना परवानगी देताना याबाबतची दखल घेण्याची गरज आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वन विभाग संबंधित ठेकेदाराकडून वृक्षारोपण पुन्हा करून घेईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Yedgaon.